मित्रांनो, जंगलाचं आयुष्य हे मानवाच्या आयुष्यातून बरंच वेगळं आणि साहसतेने भरलेलं असतं. येथे जगायचं म्हटलं की शिकार ही करावीच लागणार. जंगलात अधिकतर लहान शिकारी मोठ्या शिकाऱ्यांचे लक्ष्य बनतात, ज्यामुळे लहान प्राण्यांचं, खास करून पिल्लांचं जंगलात राहणं जरा कठीणच होऊन जातं. आपल्या वेगासाठी ओळखला जाणारा चित्ता क्षणामध्येच वाऱ्याच्या वेगाने आपल्या भक्ष्याची अशी शिकार करतो की भक्ष्याला त्याच्या तावडीतून सुटता देखील येत नाही. अशातच चित्त्याचा आणखीन एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालतोय. यातील दृश्य सर्वांनाच हादरवून सोडत आहेत. मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करणारा चित्ता या व्हिडिओत मात्र एका लहान रानडुकराला घाबरून पळत असल्याचं पाहायला मिळत आहे. तोही एका चित्त्यावर नव्हे, तीन तीन चित्त्यावर हे डुकराचं पिल्लू वरचढ ठरल्याचं पाहायला मिळते. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका डुकराच्या पिल्लाने तीन चित्त्यांना असा काय धडा शिकवला आहे की पाहणारे सर्वजण थक्क झालेत. हा व्हिडिओ जंगल सफारीचा आनंद घेत असताना एका पर्यटकाने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एका लहान डुकराला एकटे पाहून तीन बिबटे त्याची शिकार करण्यासाठी पुढे सरकताना दिसत आहेत. पण पुढच्या क्षणी व्हिडिओमध्ये एक आश्चर्यकारक ट्विस्ट येतो. परिस्थिती पूर्णपणे बदलते. जीव वाचवण्याऐवजी लहान डुक्कर बिबट्यावर पूर्ण ताकदीनं हल्ला करतं. त्यानंतर तो त्यांचा असा पाठलाग करतो की कोणीही विचार करू शकत नाही. या दरम्यान लहान डुकराचे धाडस आणि चित्त्यांचा घाबरलेला स्वभाव स्पष्टपणे आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की लहान डुकर तीन चित्त्यावर असा काय हल्ला करत राहतो की तिघेही चित्ते घाबरून त्याच्यापासून आपला जीव वाचवण्यासाठी जंगलात पळ करतात. आपल्यात हिंमत असेल तर मोठमोठ्या गोष्टीवर देखील विजय मिळवता जाऊ शकतो, ही या व्हिडिओतून आपल्याला शिकवण पाहायला मिळते. जंगलाचा हा व्हिडिओ लेटेस्ट क्रिकेट नावाच्या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे, तर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, समूहाचा नेता, याला मोठे होताना पाहण्यासाठी मी उत्सुक आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, त्याच्या हिमतीला तोड नाही.